नमस्कार मंडळी, आज आपण भारतातील पहिल्या महिला डॉक्टर रखमाबाई राऊत यांच्याबद्दल जाणून घेत आहोत. ब्रिटिश भारतात औषधोपचार करणाऱ्या भारतातील पहिल्या महिला डॉक्टर रखमाबाई राऊत. रुखमाबाई राऊत यांचं वयाच्या 11व्या वर्षी बळजबरीने तिच्यापेक्षा वयाने मोठ्या व्यक्तीशी लग्न करण्यात आलं होतं. हे लग्न रद्द करण्यासाठी तिने जोरदार लढा दिला, मात्र तो अयशस्वी ठरला. पुढे त्या भारतातील पहिला महिला वैद्यकीय व्यवसायी बनल्या. रखमाबाईंचं मूळ नाव रखमाबाई जनार्दन सावे. 22 नोव्हेंबर 1864 ते 25 सप्टेंबर 1955 हा त्यांचा जीवनप्रवास. हरिश्चंद्र यादव, रावबहादूर आणि जस्टिस ऑफ पीस अशी नेमणूक झालेल्या प्रागतिक विचारांच्या गृहस्थांची रखमाबाई या नात होत्या. रखमाबाईंच्या आई जयंतीबाई या वयाच्या 17व्या वर्षी विधवा झाल्यानंतर त्यांचा विवाह त्यांच्या वडिलांनी डॉक्टर सखाराम अर्जुन राऊत यांच्याशी करून दिला. ते एक नावाजलेले वनस्पतीशास्त्राचे प्राध्यापक होते. तसेच ते ग्रांट मेडिकल कॉलेज मुंबई येथे शल्यचिकित्साही शिकवत असत. त्या काळच्या प्रथेप्रमाणे रखमाबाईचा विवाह वयाच्या 9व्या वर्षी दादाजी भिकाजी ठाकूर यांच्याबरोबर झाला. पुढे सज्ञान होईपर्यंत त्या माहेरी राहिल्या. त्यांचं शिक्षण चालूच होतं, पण दादाजी यांना शिक्षणात रुची नव्हती. ते स्वतः काही उद्योग न करता त्यांच्या मामाच्या घरी राहत असत. वयाची 18 वर्ष झाल्यानंतर रखमाबाईंना दादाजींनी त्यांच्या घरी येण्यास सांगितलं. मात्र त्या दरम्यानच्या काळात रखमाबाईंची शिक्षणामुळे वैचारिक पातळी उंचावली होती. त्यांनी बालपणी त्यांच्या संमतीशिवाय झालेल्या बालविवाहामुळे त्यांनी पतीकडे जाण्यास नकार दिला. दादाजींनी वैवाहिक हक्काच्या पुनर्स्थापनेसाठी त्यांना नोटीस पाठवली. 1884मध्ये न्यायमूर्ती पिन्हे यांनी अशी सक्ती करणे रानटीपणाचं ठरेल असं सांगून निर्णय रखमाबाईंच्या बाजूने दिला. पण यामुळे सनातनी प्रतिगामी मंडळींनी त्यांच्यावर टीकेची झोड उठवली. दादाजींनी अपील केलं. त्यात कोर्टाने दादाजींच्या बाजूने निकाल देऊन निकालाच्या एका महिन्यात रखमाबाईंनी नांदावयास जावे, नाहीतर तुरुंगवासात जाण्यास तयार राहावे असा निकाल दिला. परंतु वयाच्या केवळ 23व्या वर्षी असलेल्या सावत्र बापाचेही छत्र हरवल्यामुळे रखमाबाई आपल्या ज्ञानापासून ढळल्या नाहीत. या खटल्याची देशातील वर्तमानपत्रे तसेच इंग्लंड, युरोपातील राजकीय वर्तुळातही चर्चा झाली. त्यांना अनेक प्रगतिशील विचारकांचं साह्य लाभलं. अखेर प्रिव्ही काउन्सिल इंग्लंड येथे राणी व्हिक्टोरियापर्यंत हे प्रकरण गेलं. त्यांनीही रखमाबाईंच्या बाजूने निकाल दिला. शेवटी 2000 रुपयांच्या तडजोडीवर दादाजीबरोबर त्यांचा घटस्फोट झाला. डॉक्टर रखमाबाई यांची केस संदर्भ म्हणून कायद्यात वापरली जाते. The Age of Consent Act 1990 हा कायदा रखमाबाईंनी उभ्या केलेल्या मुद्द्यांमुळे संमत झाला.
त्यानंतर काही वर्ष या संघर्षमय लढ्यात गेल्यानंतर भूतकाळाची गाठोडे बाजूला ठेवून आपलं लक्ष त्यांनी पुढील शिक्षणावर केंद्रित केलं. लंडन येथे जाऊन त्यांनी स्त्रीरोग तज्ज्ञ पदवी तसेच एडिनबर्ग येथे पुढील शिक्षण घेऊन MD ही डिग्री घेतली. 1894मध्ये भारतात परतल्यावर मुंबईत कामा हॉस्पिटलपासून त्यांनी सुरुवात केली. त्यानंतर त्या गुजरातला गेल्या. अनेक हॉस्पिटलच्या उभारणीत त्यांचा मोलाचा वाटा होता. डॉक्टर रखमाबाईंचा सामाजिक कार्यातही महत्त्वाचा वाटा होता. अंधश्रद्धा निर्मूलनाचे काम, विधवा महिलांसाठी वनिता समाजाची स्थापना, गावदेवी मंदिर अस्पृश्य खुले करणे, कामाठीपुरातील स्त्रियांसाठी आरोग्यविषयक व्याख्याने असे अनेक उपक्रम त्यांनी राबवले. रखमाबाईंच्या जडणघडणीत त्यांच्या कौटुंबिक पार्श्वभूमीचा मोठा वाटा तर आहेच, परंतु त्याचा योग्य वापर करून आपलं व्यक्तिमत्व घडवणं हेही तितकंच महत्त्वाचं आहे. त्या काळाच्या रीतिरिवाजाप्रमाणे वयाच्या 9व्या वर्षी लग्न झालं तरी 20वे लागेपर्यंत त्यांच्या सासरी जाण्याचा प्रश्न उद्भवला नव्हता. ही तेव्हा सामान्य बाब खचितच नसावी. कदाचित वयात आल्या आल्या त्यांना सासरी पाठवलं गेलं असतं तर असा सासरी जाणे हितावह की नाही हा विचार कितपत त्या करू शकल्या असत्या हा एक प्रश्नच आहे. सासरी जाण्यास त्यांनी नकार दिला. त्यामुळे प्रसिद्ध रखमाबाई विरुद्ध दादाजी खटला झाला. त्यांच्या आईने मुलीसोबत सुनेला देखील इंग्रजी शिक्षण दिलं होतं. खटल्याच्या पूर्वकाळात 1882 ते 85च्या दरम्यान शिक्षणासोबत त्या आर्य समाजाच्या चिटणीस पदाचा कार्यभार सांभाळत. हरिश्चंद्र यादवजी आणि डॉक्टर सखाराम अर्जुन ह्या दोघांची समाजातील प्रतिष्ठित अनेक इंग्रज लोकात उठबस होती. आपली मते स्पष्टपणे मांडल्यामुळे आणि कणखरपणामुळे रखमाबाईंना त्या दोन्ही वर्तुळात विशेष वागणूक मिळत असे. स्वतः लेडी गव्हर्नर, लेडी जस्टिस त्यांना पार्टीसाठी आमंत्रण देत असे. त्यामुळे त्यांचे विचार आणि कहाणी इंग्रज समाजात थेट परिचयाची होती. नव्या हिंदुस्थानाच्या तरुण पिढीची प्रतिनिधी म्हणून हा युरोपियन समाज त्यांच्याकडे कौतुकाने आणि आदराने पाहत होता. इतकंच नव्हे तर इंग्लंडमध्ये शिक्षणासाठी गेल्यानंतर तिथेही रखमाबाईंना विचारवंत व अभ्यासू लोक भेटले. इंग्लंडमध्ये सुद्धा त्या वेगवेगळ्या सभांमधून भाग घेत असत. यावरून त्यांचं सतत कार्यरत राहण्याचा पिंड दिसून येतो. त्या काळात परदेशात सुद्धा स्त्रियांचं वैद्यकीय शिक्षण तितकंच सोपं नव्हतं. असं असताना देखील रखमाबाईंनी भूलतंत्र, दंतशास्त्र, स्त्रीरोग चिकित्सेचा अभ्यास केला. रखमाबाईंना शिक्षणात आर्थिक मदत करणाऱ्या डफरीन फंडातर्फे एकूण 7 रुग्णालये उघडण्यात आली. पहिले दिल्लीत निघाले, त्यानंतर मुंबईत कामा हॉस्पिटल, मग सुरत, बडोदा, मद्रास अशी पुढची रुग्णालये चालू झाली. रखमाबाईंनी डॉक्टरी व्यवसायात सुरुवात कामा हॉस्पिटलमध्ये केली होती. तिथेच त्यांची नेमणूक हाऊस सर्जन म्हणून झाली. इथे त्यांनी केवळ 6च महिने काम केलं. कामा हॉस्पिटलमधल्या तात्पुरत्या नेमणुकीनंतर रखमाबाई सुरतच्या तेव्हाच्या सेठ मोरारभाई वज्रभूषणदास माळवी हॉस्पिटलमध्ये मेडिकल ऑफिसर या पदावर नियुक्त झाल्या.
परदेशगमन, लग्नसंबंधीचा खटला अशा सगळ्या वादग्रस्त परिस्थितीत सुरतेची ही नोकरी त्यांच्या पथ्यावरच पडली. त्यांचा वैद्यकीय कार्यकाल हा मुख्यत्वे वयाच्या 60व्या वर्षापर्यंत सुरत तर त्यानंतर राजकोट इथे गेला. दोन्ही ठिकाणी त्यांनी फक्त व्यवसाय हेच ध्येय न ठेवता सोबत समाजोपयोगी कामही केली. सुरतमध्ये असताना पायाभरणीपासून त्यांनी सुरुवात केली. आधी तर बऱ्याचशा स्त्रिया कुठल्याच दवाखान्यात प्रसूतीसाठी जायला तयार नसायच्या. त्यात ह्यांच्या इस्पितळासाठी इमारत तयार होती, परंतु ती झपाटलेली असल्याच्या दंतकथा पसरल्या होत्या. इमारतीत शेळीचं सुखरूप बाळंतपण करून खात्री देण्यापासून ते दवाखान्यात प्रसूतीसाठी न येणाऱ्या स्त्रियांचं समुपदेशन तर केलं आणि त्यासाठी शेवटपर्यंत अथक प्रयत्न त्या करत राहिल्या. उपचारासाठी आलेल्या स्त्रियांसोबत मुलांसाठी बालक मंदिर स्थापन केलं. समाजाकडून अव्हेरलेल्या विधवा त्यांच्या मुलांचं त्या आश्रयस्थान बनल्या. इतकंच नव्हे तर आसपासच्या स्त्रियांना लिहिता वाचता यावं म्हणून त्यांचे खास वर्गही घेतले. स्त्रियांनी घराबाहेर पडून काही करावं म्हटलं तर सर्वसाधारणपणे घरातल्यांकडून विरोध होतोच, पण तोच विरोध त्या धार्मिक कार्यासाठी बाहेर पडत असतील तर तितकासा तीव्र होत नाही. नेमकी हीच बाब लक्षात घेऊन रखमाबाईंनी प्रथमतः स्त्रियांना धार्मिक पुस्तक वाचनासाठी एकत्र केलं व नंतर त्यातून वनिता आश्रमची स्थापना झाली. इतर उपक्रमांसोबत विधवा आश्रम आणि अनाथ आश्रम हे वनिताश्रमाचे मुख्य कार्य होतं. एकीकडे दिवसाचे 18 तास काम, दर शनिवारी आयरिश मिशनच्या दवाखान्यात मोफत सेवा, तर दुसरीकडे सामाजिक कार्य, हे शिवधनुष्य त्यांनी सहज पेललं. रोजच्या कामाच्या भाऊगर्दीमध्ये अगदी साडी नेसण्यात वेळ जाऊ नये म्हणून त्या पेटीकोटला साडीच्या निऱ्या शिवून ठेवायच्या. एक डॉक्टर म्हणून त्यांचं काम महत्त्वाचं, पण त्यांनी केलेली इतर महत्त्वाची कामेही आहेत. सुरतला असताना रमाबाई रानड्यांनी अध्यक्षपद भूषवलेल्या 1907च्या सुरतेच्या अखिल भारतीय महिला परिषदेच्या स्वागत समितीच्या चिटणीसपदी त्यांनी काम केलं. तर पुढे राजकोटला गेल्यावर रेड क्रॉस सोसायटीची शाखा उघडली. पहिल्या महायुद्धादरम्यान त्यांचं कार्य लक्षात घेऊन इसवी सन 1918 साली त्यांना रेड क्रॉसतर्फे सन्मान पदक देण्यात आलं होतं. स्त्रियांसाठी खास विज्ञान स्त्री शिक्षकांच्या व्याख्यानमाला चालवल्या आणि अगदी किती स्त्रिया तिथे हजर होत्या इथपासून नोंद ठेवली. इतकंच नव्हे तर कामाठीपुऱ्यातील स्त्रियांसाठी आरोग्यविषयक आख्याने त्यांनी घडवून आणली. स्वतःच्या आजोबांच्या मालकीचे गावदेवीचे मंदिर सर्वांसाठी खुले केले. अस्पृश्यांना त्यांच्या स्त्रियांना हक्क आहेत ही त्यांची धारणा होती. असमर्थांना आपण समर्थ बनवण्याचा प्रयत्न केला, परंतु जे दुर्लक्षित आहेत त्यांच्या प्रश्नांचं काय, ही भावना त्यांना छळत असायची. त्यातूनच त्यांनी प्रत्येक ज्ञातीचं काय हक्क आहेत त्यांच्या याद्या लिहून काढल्या. उदाहरणार्थ महाराला 52 हक्क आहेत, तर त्यांना त्या हक्कांची जाणीव करून दिली. अगदी 80च्या घरात वय असताना देखील कुणा एकाकी मुलीला आसरा देणे, तिला लिहायला वाचायला शिकवणे, मिडवायफरची परीक्षा द्यायला लावणे अशी कामे त्या करायच्या. स्त्रियांना बँकांमध्ये खाते काढायला लावून बचतीचं महत्त्व त्या कृतीतून तेव्हाही शिकवायच्या.
जशा त्या कामामध्ये कणखर, स्वतःवरती अन्याय न होऊ देणाऱ्या होत्या, तसेच इतरांवर अन्याय होऊ नये अशी त्यांची शिकवण होती. त्यांच्या एका शिष्येने रखमाबाईंनी भावाच्या सुनेला दिलेला सल्ला लिहून ठेवला. बायकोचं पोट हे नवऱ्याच्या पोटात हे तत्वतः मान्य कर, परंतु 5-25 माणसांच्या घरात सर्वात शेवटी जेवायला बसणाऱ्या बायकांचं जेवण आधी वेगळं काढून ठेवत जा. वरवर साध्या वाटणाऱ्या ह्या वाक्याचं काय मोल आहे ते अशा परिस्थितीतून गेलेल्या स्त्रीलाच कळतं. रखमाबाईंचा मूर्तीपूजेवर विश्वास तसाही नव्हताच. निवृत्तीनंतर उत्तर आयुष्यात त्यांनी दासबोध, तुकारामांच्या अभंगाचे मनन, संस्कृत श्लोकांचा अभ्यास सुरू केला. अस्पृश्यतेविरोधात काही शाळांमधून व्याख्याने देण्याची व्यवस्था केली. त्यांच्या अंगी सभाधीटपणा यावा म्हणून गाणी गोष्टी म्हणायला लावायच्या. दुर्दैवाने रखमाबाईंनी त्यांचा पत्रव्यवहार जपून ठेवला नाही. उलटपक्षी तो वेळोवेळी जाळून टाकला. त्यांच्या टिपणीतल्या काही वह्या आहेत, त्यावरून काय ती त्यांच्या कार्याची थोडीफार माहिती मिळते. बालपणी झालेल्या स्वतःच्या अयोग्य विवाहबंधनाला त्यांनी लढा दिला. त्यासाठी त्यांना कोर्टाची पायरी चढावी लागली. मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायाधीश पिन्हे यांनी निकाल रखमाबाईंच्या बाजूला दिला. त्यांचे वकील न्यायमूर्ती तेलंग होते. त्यावर लोकमान्य टिळक व केळकर यांनी टीका केल्या. टिळकांनी आपल्या केसरीमध्ये रखमाबाईचा खटला नावाने लेख लिहिला, तर आगरकर व पंडित रमाबाई यांनी रखमाबाई यांना समर्थन दिलं. 1887मध्ये वरील कोर्टात दादोजी यांनी याचिका केली असता निकाल रखमाबाई यांच्या विरोधात लागला. टाइम्स ऑफ India मध्ये तेव्हा रखमाबाईवर 5 लेख लिहिले गेले. वयाच्या 92व्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. शेवटपर्यंत त्या वैद्यकीय सेवा, सामाजिक कार्य करत राहिल्या. त्यांच्या आधी डॉक्टर आनंदीबाई जोशी, डॉक्टर Kadambini Ganguly याही भारतातील स्त्रिया डॉक्टर झाल्या होत्या. पण Doctor Rakhmabai या MD ही वैद्यकीय क्षेत्रातील रीतसर पदवी मिळवून शेवटपर्यंत वैद्यकीय सेवा देण्याचं काम करत होत्या. अनंत महादेवन यांनी त्यांच्या जीवनावर 2016मध्ये एक चित्रपट बनवलेला आहे. या चित्रपटास अनेक पारितोषिकं मिळाली. आज तुलनेने बऱ्यापैकी सामाजिक स्थिती व पोषक वातावरण असताना काही अडचणीमुळे शिक्षणासाठी धडपडणाऱ्या तरुण मुली खचून जातात, तेव्हा त्यांनी डॉक्टर रखमाबाईंचा आदर्श डोळ्यासमोर ठेवला पाहिजे. तसेच जरी विरोधक अनेक असले तरी रखमाबाईच्या वडिलांनी, आजोबांनी, प्रगतिशील विचारवंतांनी त्यांना जशी साथ दिली तशी साथ आजच्या सुज्ञ विचारवंतांनी दिली पाहिजे. स्त्रियांच्या न्याय हक्कासाठी ते त्यांच्या पाठीशी उभे राहिले तरच हे खरे प्रगतिशील, लोकशाही व विवेकी राष्ट्र म्हणता येईल व त्याच्या निरोगी वाढीस चालना मिळेल. Doctor Rakhmabai यांना विनम्र अभिवादन.